नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे द्विधा परिस्थिती किंवा द्विधा मनस्थिती असलेल्या मुलांचा आत्ता त्यांनी काय करायला हवं आणि त्यांचा आत्ताचा सध्याचा माइंडसेट काय असू शकतो. पहिली गोष्ट तर काय आहे बघा, नायगावला फॉर्म भरणाऱ्या मुलांची संख्या खूप जास्त आहे. नायगाव म्हणजे काय, काय पोरं इतकी हुशार आहेत ती मुंबईला फॉर्म भरलाय आणि नायगाव म्हणजे काय, तर नायगाव म्हणजेच मुंबई, बृहन्मुंबई हेच अजून काही जणांना माहीत नाही. हे हौशे नवशे गौशेवाली गँग आहे की ज्यांना ह्याच्यातली माहितीच नाही. पहिली भरती होतील तयार हळूहळू, पण ज्यांना माहिती आहे त्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. तर सांगतोय काय, सगळ्यात जास्त फॉर्म भरणारा आकडा राहिला यंदा नायगावला. पहिली गोष्ट, दरवर्षी जास्त असतो, जागा जास्त आहेत. पण आता दुसरी गोष्ट झाली काय की ज्या पोरांनी डबल फॉर्म टाकलेले त्या पोरांना फॉर्म कॅन्सल करायची डेट सतरा होती, म्हणजे आजची तारीख होती की सतरा तारखेपर्यंत तुम्ही आपापलं हमीपत्र जा जारी करा, ते एस पी ऑफिसला जमा करा, कुठला फॉर्म रद्द करता हे क्लिअरली सांगा. मग आता त्यातसुद्धा नव्वद टक्के पोरांनी ज्यांनी डबल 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 फॉर्म टाकलेले, एक पाच चार ते पाच लाखाच्या आसपास तो आकडा होता की डबल फॉर्म टाकलेल्या मुलांची संख्या, तर त्यातल्या नव्वद टक्के मुलांनी नायगावचा फॉर्म ठेवलेला आहे आणि दुसऱ्या जिल्ह्याचा फॉर्म केलाय कॅन्सल. आता हे मी कशावरनं म्हणतोय, तर माझ्याच अकॅडमीची अशी बरीचशी मुलं आहेत ती, आणि फक्त माझ्याच अकॅडमीतलीच नाही, बाकीची कॉन्टॅक्टमधली ग्रुपमुळं टेलिग्राममुळं जे काय कॉन्टॅक्टमध्ये आहेत ना त्या मुलांचा तरी, आणि मी मी जरी फॉर्म भरला असता तरी मी सेफ्टी म्हणून नायगावचाच फॉर्म ठेवला असता. आणि ज्याला स्ट्रॉंगली बिलीवच आहे की मी या जिल्ह्याला पाच जागा आहेत आणि माझा फॉर्म तिथं आहे, तरी बी मी त्या जागेला जे जाग्याला जिल्हा त्या जिल्ह्याला जागा मारणार, तरीसुद्धा त्या पोराने त्या जिल्ह्याला ठेवला असेल तर तो नायगावला सुद्धा मारणारच होता. कारण तो एवढा स्ट्रॉंग पोरगा आहे की तो पाच जागेत जर फॉर्म ठेवतोय तर तो ॲटोमॅटिक नायगावची जागा मारणारच आहे पोरगा. म्हणजे झालंय काय ह्याच्यात बघा आता मेन की मुंबईची कॉम्पिटिशन वाढली आहे हे एक लाख टक्के खरं आहे. नायगावची कॉम्पिटिशन खरंच वाढली, अगोदर होती त्याच्याही पेक्षा आता वाढली. असं का म्हणतोय मी, तर कॉम्पिटिशन वाढली ह्याचा अर्थ काय बघा, नायगावचं ग्राउंड होण्या अगोदर माझं धरून चाला एक्झाम्पल, माझा एक फॉर्म होता सातारला आणि एक फॉर्म आहे माझा मुंबईला. तर ज्यावेळी आपली हॉल तिकीट पडायला सुरुवात होणार आहे ना, त्यावेळी पहिलं मला ग्राउंड येणार आहे सातारचं. का बरं असं, तर मुंबईचे ग्राउंड जास्त एकतर लेट चालू होत्यात आणि त्याच्यानंतर पुढं काय होतं, फॉर्म जास्त असल्यामुळं तारखा लेट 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 येऊ शकतात, म्हणजे मुंबईची ग्राउंडची डेट लेट येते, पण मला सातारची लवकर आली असती. आता मुंबईचं कॉम्पिटिशन का वाढलं, तर माझा सातारचा फॉर्म झाला कॅन्सल, मग मला ग्राउंड आता एकच द्यायचं आहे. मी तीन ते चार वर्ष मेहनत घेतोय. आता मी जिथं सातारला ग्राउंड देणार होतो तिथं जर माझं ग्राउंड समजा पंचेचाळीसच्या आसपास पडलं तर मुंबईचं ग्राउंड येण्याच्या अगोदर माझा कदाचित सातारचा पेपरसुद्धा झाला असता. आणि असं होतं जिल्ह्यांचं, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे ग्रामीण अशा जिल्ह्यांची ग्राउंड आणि पेपर लगेच होऊन जातात, लय वेळ लागत नाही त्यांना, कारण जागा कमी असतात. जागा कमी म्हणजे किती, दीडशे दोनशे जागा, त्याच्यामुळे दीडशे गुणुले दहा करा, बघा पंधराशे पोरं तीन दिवसात खेळ खतम आणि लगेच मग पुढच्या तीन दिवसात पेपरला पण बोलवतात, असं होतं. त्याच्यामुळं जिल्ह्यांचे मेरिट लवकर लागतात आणि मुंबईचं लांबतं, कारण जागा जास्त असतात, फॉर्म जास्त येतो. तर मी सातारला जे ग्राउंड देणार होतो ते मी आता देणारच नाही, म्हणजे माझ्या आयुष्याच्या भाकरीसाठी मला चान्स एकच मिळणार आहे आणि तो चान्स मी घेतलेला आहे मुंबईचा. त्याच्यामुळं मुंबईचं मेरिट खरंच ग्राउंडचं वाढायला वाव आहे. त्याच्यामुळं मुंबईला फॉर्म भरलेली मुलं रिलॅक्स अजिबात बसू नका. असं म्हणजे की अगदी बोदरेशनमध्ये जायची गरज आहे का, तर अजिबात नाही. पण अगोदर मेरिट बघा, मागच्या वर्षी चाळीस ओपनच्या पोराचं मेरिट होतं ग्राउंडचं, ओपनच्या पोराचं मेरिट कॉन्स्टेबलचं, चालकचं तर मस्त लांबलेलं पंचेचाळीस, अगोदर तर पन्नास आउट ऑफ पन्नासच लागलं, पुढे गेल्यावर ते थोडंसं कमी आलं. मग का कमी आलं तर पुढं आक्षेप झाला, बरेचशा टीका झाल्या की अरे पन्नास आउट ऑफ पन्नास म्हणजे एक्स म्हणणंच तेवढी मार्क पाडले ती, मग तीच सगळी घ्या, आम्हाला पाठवा घरी. मग त्याच्यामुळे पुढे गेल्यावर त्यांनी मेरिट कमी केलं. पण मुंबईचं मेरिट मात्र ग्राउंडचं ओपनचं राहिलं चाळीस. आता त्यावेळी अठरा हजार जागा होत्या, मुंबईला जागा जास्त आलेल्या, पाच हजारच्या समथिंग जागा मुंबईला होत्या, तरी मुंबईचं मेरिट लागलेलं जागा जास्त असून सुद्धा चाळीसचं ग्राउंडचं. यंदा एक तर फॉर्म एकच, मागच्या वर्षी एका पोरानं बारा बारा फॉर्म भरलेलं तरी सुद्धा मुंबईचं एवढं जास्त मेरिट लागलं. मुंबईचं ग्राउंड तुम्ही मला माहीत आहे, अक्षरशः पावसात पोळ पोरांना पळवलं. मेजर लोकांना तर आज ग्राउंड आहे, दोन दोन दिवस त्यांना असंच फिरवत होते, कलिनाला जा, नायगावला जा, मरुळला जा, तिथं ग्राउंड होईल, आणि ग्राउंड होत नव्हती त्यांची. काय काय मेजरांनी तर पहाटेच्या तीनला ग्राउंड दिलेत, काय जणांनी रात्रीच्या अकराला ग्राउंड दिलेत. त्याच्यामुळं मागचं नायगावचं ग्राउंड टफ होतं आणि टफ असून सुद्धा मेरिट जास्त लागले, टफ असून सुद्धा म्हणतोय मेरिट चाळीस लागलं. यंदा एवढं टफ ग्राउंड होईल असं होणार नाही, कारण मागच्या वेळी त्यांचं नियोजन फसलं, त्यांना तर ह्यावेळी माहीत आहे की नेमकं काय करायचंय, कारण अगोदर ठेच लागली तर नंतर तो व्यक्ती शहाणा होतोच आणि हे तर डिपार्टमेंट आहे, मागच्या अनुभवावरनं ह्यावेळी ते त्या चुका होऊ देणार नाहीत. त्याच्यामुळं वाव राहतोय, एकच फॉर्म असल्यामुळं ओपनचं मेरिट बेचाळीस ते चव्वेचाळीसच्या आसपास जायला. आणि हा खरंच आहे, हा भीती दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवत नाही मी, ही वस्तुस्थिती सांगण्यासाठी बनवतोय की नायगावचा भरलेला फॉर्म पोरानो ग्राउंडवर आत्ता सध्या मेन फोकस करा ग्राउंडला. त्रेचाळीस ते पंचेचाळीस मार्क तुमच्याकडे असलीच पाहिजेत, त्यावेळी तुम्ही रेड झोनमधनं बाहेर आहे, रेड झोनमधनं बाहेर. आणि काय फरक पडतोय, धरून चाला मेरिट लागलं बेचाळीस, तुझा कोर आहे सत्तेचाळीस, टॉप आहेस ना तू, तू ती लीड घेतली आहेस पाच मार्काची लीड, बाकीच्यापेक्षा तू पाच प्लस आहेस. मग पेपरला जरी दोन मार्क कमी असली तरीसुद्धा तुझं सिलेक्शन होऊ शकतं. दोन कमी म्हणजे मेरिटला दोन कमी नव्हे, सरासरी मार्क मुलांना आहेत त्याच्यापेक्षा तुला दोन कमी होती, पण ग्राउंडला तुला पाच जास्त होती, तीन मार्काच्या लीडनं तू पोलीस होशील. त्याच्यामुळं ग्राउंडवर सध्या मेन फोकस असला पाहिजे. आणि किती मार्क मिनिमम पडली पाहिजे ती, तर मी माझ्या पोरांना सांगतो की मिनिममचा आकडा आहे त्रेचाळीसचा. ओपनच्या पोरानं त्याच्या आत बोलायचंच नाही, त्रेचाळीसचा मिनिमम आकडा यंदा की तेवढी त्याच्या आसपास तुमचं ग्राउंडला मार्क आलीच पाहिजेत. आणि ही वस्तुस्थिती आहे. अगदी चतुर्वर्ग चिंतामणी असणारी लोक त्यांनी उगीच ह्याचा जास्त इश्यू करण्यात काय मिनिंग नाही. ही हाय तर वस्तुस्थिती तुम्हाला पण माहीत आहे की पोलीस होण्यासाठी यंदा ग्राउंड किती असलं पाहिजे. कारण पहिली गोष्ट जे दरवर्षी घडत नव्हतं ते यावर्षी घडले. म्हणजे काय तर पोलीस भरती लागली कधी बघा, लागणार होती कधी आणि ग्राउंड आलंय कधी. पोलीस भरतीचे फॉर्म सुरू झालेत मार्चमध्ये, पण आपल्याला जानेवारीमध्येच माहीत होतं की पोलीस भरती शंभर टक्के यंदा लागणार आहे. दोन हजार चोवीसच्या दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्येच पोराला माहीत होतं की तिथंच पोरानं कंपनीत जात होता, त्या पोरानं काम सोडलं या, तो पोरगा मेहनत घ्यायला आलाय माघारी आणि तो एक दोन मार्कानं मागच्या वर्षी राहिलेला, परिस्थितीमुळे कामाला गेलेला, पण त्याला कळालं मला एक चान्स मिळतोय, भरती यंदा अजून एक लागती, जी अठरा हजाराच्या जागेमध्ये त्याचा चान्स हुकलाला, तो पोराला लगेच कळालं की मी दोन मार्कानं राहिलोय, यंदा नवीन भरती लागते, ते परत जोमानं तयारीला लागले. आणि मग सुरुवात झाली त्याची जानेवारीपासनं, जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये फॉर्म सुटले. आता त्याची कटकट कटकट डोक्याची अजूनच वाढली, त्यांना अजून ताकद लावली. या जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे चालू आहे, पाच ते सहा महिने तुम्हाला पन्नास पैकी त्रेचाळीस ग्राउंड घ्यायला खरंच मी म्हणतोय पुरेसे आहेत. आणि जे सळसळ तर रक्त आहे ना अठरा एकोणीस वीस वर्षाचं, त्या पोराला तर हे खरंच पॉसिबल आहे. आणि तेवीस चोवीस पंचवीसवाल्या पोराला एक्सपिरियन्स असतोय, त्याला माहिती आहे नेमकं कधी ताकद लावायची, कधी ताकद नाही लावायची, कुठल्या इव्हेंटला मार्क घ्यायचे हे त्याला माहिती आहे. म्हणजे ती पोरं सरासरी मार्क त्रेचाळीसच्या आसपास घेऊ शकतात. म्हणून सांगतोय सिलेक्ट जर व्हायचं असेल तर ग्राउंडला बाबांनो तुम्हाला मिनिमम त्रेचाळीस मार्काचा आकडा गावला पाहिजे, त्यावेळी तुम्ही झाला सेफ. आणि मग त्रेचाळीसचा आकडा सापडला की तिथनं पुढं तुम्हाला अभ्यासाला एक नवीन ऊर्जा मिळते की मला बाकीच्यांपेक्षा तीन मार्क जास्त येते, मला बाकीच्यापेक्षा दोन मार्क जास्त येते, मग राहिलंय काय तर आयुष्यभर बसून खाण्यासाठी मला फक्त आता दोन महिने जीव तोडून अभ्यास करायचे.
आणि ज्यावेळी ग्राउंडचा स्कोअर चांगला असतो ना त्यावेळी पोराचे कॉन्फिडन्स हाय लेवलला पोचतो आणि त्याच्या अभ्यासात मनसुद्धा लागतं आणि लय भारी अभ्यास करतं ती पोरगं. पण ह्याच्या अपोजिट दुसरा पोरगा ज्याला ग्राउंडला मार्क आहे ती छत्तीस नाही तर अडतीस, त्याला पहिली भीती असते की मी पेपरसाठी क्वालिफाय होईन का, त्याच्यामुळं मी होईन का नाही होईन, होईन का नाही होईन. मग शंभर वेळा ती यूट्यूब काढून बसणार, या व्हिडिओत ह्या सरांना काय सांगितलंय, त्या व्हिडिओत त्या सरांना काय सांगितलंय, या मित्राला फोन लाव, त्या मित्राला फोन लाव, मी होईल का क्वालिफाय, मी होईल का क्वालिफाय, या स्टेजला ती पोरगं जातं. आणि त्याच्यामुळं मेन होतं काय, अभ्यासावर त्याचा बॅड इफेक्ट पडतो, अभ्यास पाहिजे असा होत नाही. आणि ते पोरगं क्वालिफाय होऊन सुद्धा फायनल मेरिटला सिलेक्ट नसतं. त्याच्यामुळं तुमचा कॉन्फिडन्स चांगला होण्यासाठी, या रुखरुखीतनं ग्राउंडच्या बाहेर पडण्यासाठी सध्या किती मार्कांची गरज आहे, तर त्रेचाळीस मार्कांची गरज आहे. हे झालं मुलांना. आणि मुलीला शंभर टक्के सिलेक्ट व्हायचं आहे ना तर तू मिनिमम चाळीसचा आकडा तरी मिळव, कारण तुला लय अवघड नाहीच आहे. तुला हे आठशे मीटर गोळाफेक आणि शंभर मीटर की ज्याचं टायमिंग खूप जास्त आहे, थोडीशी ताकद लावलीस तरी तुला तेवढी मार्क मिळणारच आहे ती. त्याच्यामुळं तू पण तुझी ताकद लाव. पोरीला चाळीस पाहिजे ती मिनिमम आणि पोराला त्रेचाळीस मिनिमम नाही गावला. आणि हे का सांगतोय तर हे डबल फॉर्म कॅन्सल झालेले आहेत, त्याच्यामुळे रिलॅक्स तर खरंच बसू नका, ताकद लावा. ग्राउंड कधी येईल, ग्राउंड कधी येईल, ग्राउंड कधी येईल, मग मी माझी ताकद लावतो, मग मी जास्त मेहनत घेतो. पाऊस आता पडणार आहे, दिवाळीनंतर ग्राउंड होणार आहे, ग्राउंड दोन हजार पंचवीसला होणार आहे, तुझा बाप आयुक्त नाही. त्याच्यामुळे तू तत्वज्ञान पाजळत बसू नको की बाबा दिवाळीत होणार आहे आणि उन्हाळ्यात. ती बाकीची पोरं करते, ती एखादं कमेंट वाचते या, ती मेहनत घेणार त्या दिवशी बसते घरीच, राहू दे म्हणतं या, जाणार आहे दिवाळीत ग्राउंड. अरे पण बाबा तू दिवाळीत ग्राउंड जाणार आहे तरी दिवाळीत तरी तुला द्यायचंय. तू चार वर्ष झालं करतोयस, कुठं तुझं पन्नास आउट ऑफ पन्नास झालं या, मग कर ना म्हणला, काय फरक पडत नाही. आणि हे फक्त आणि फक्त निगेटिव्ह वाल्यांसाठीच आहे. जे पॉझिटिव्ह आहेत ना त्याला गरज पण लागत नाही मोटिवेशनची. मी मन लावून सांगतो, त्याला हे सगळं सांगायची गरज लागत नाही. ती उठतं, ती व्हिडिओसुद्धा बघत नाही. मी इथपर्यंत म्हणतो ती यूट्यूबकडे फिरकतच नाही. ती उठतं सकाळचं ग्राउंडला जातं, माघारी येतं, अभ्यास करतं, लेक्चर करतं, पुन्हा आराम करतंय, पुन्हा अभ्यास करतंय, पुन्हा ग्राउंडला जातंय. त्याच्या डोक्यात एकच आहे, हो आज येऊ द्या, उद्या उद्या, परवा येऊ दे, मी शट्टू ठोकून तयारच आहे, मी तयारच आहे, कधी बी ग्राउंड येऊ दे. आणि मी लय दिवसापासून माझ्या पोरांना तारीख सांगतो, एक जूनला मैदानात उतरायची, एक जूनलाच उतरायचे, भले दहा जूनला ग्राउंड येऊ दे, पंधरा जूनला येऊ दे, नाहीतर तिकडं सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये कधी बी येऊ दे, तुला एक जूनला उतरायचे. तुझी टेस्ट एक जूनला चालू झाली, एक जून, दोन जून, तीन जून, एक एक दिवसाच्या गॅपनं तुझी रोज टेस्ट असणार. आणि मार प्रत्येक वेळी त्रेचाळीस पंचेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस त्रेचाळीस, तू झाला ना पोलीस, तुला तिथं काहीच वाटणार नाही, गोळा ब्रिकेट करून टाकणार तू. शंभर मीटर हा कधी सोडतोय, सेट गो, ब्रर दिशी निघून जाणार ती पोरगं. कारण त्यानं दहा वेळा शंभर वेळा त्या डेमो दिलेत.
त्याला ती भीतीच राहिली नाही. त्याला सोळाशेला धडकन धगधग धगधग होतच नाही. ती वाट बघतंय कधी हो सेट गो म्हणतोया आणि कधी माझ्या अंगाची चैतन होती आणि कधी मी सुटतोया. त्याच्यामुळं अशी पोरच भरती होतात. आणि हे निगेटिव्ह बोलणारी जी आहेत ना दळभद्री, ही तत्वज्ञान पाजळत बसतात आणि ती राहत्यात. ही वस्तुस्थिती आहे आणि हे त्या दळभद्र्यांना बी माहीत आहे. त्याच्यामुळे सांगतोय, मन लावून करा, पॉझिटिव्ह राहा, निगेटिव्ह माणसाच्या सानिध्यात सुद्धा राहू नका. हे खूप जास्त गरजेचं आहे. सुसंगती सदा घडो, सृजनवाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वता नावडो. म्हणते ती ना, सुसंगती सदा घडो, चांगल्याच्या सानिध्यात राहा, पॉझिटिव्ह राहा आणि मेरिट वाढणार आहे म्हणून, वाढणार आहे म्हणजे त्रेचाळीस खूप जास्त नव्हेच, एवढं तर लागणारच आहे. त्याच्यामुळं डिमोटिवेट होऊ नका, ताकद लावा, तुमची ताकद आहे, तुम्ही तेवढी मार्क घेऊ शकता. त्याच्यासाठी अतोनात मेहनत घ्या. यंदा वर्दी अंगावर चढलीच पाहिजे, यंदा गुलाल पाहिजेच पाहिजे, हे स्वतःला सांगा आणि कष्ट घ्या, सिलेक्ट व्हा. तिथनं पुढं काय लाईफची मजाच मजा. चला ठीक आहे, चला लागा कामाला, ग्राउंड करा, अभ्यास करा. Thank you.